पुणे प्रशासनाने एक अजब फतवा काढलाय. तो म्हणजे तुम्ही तुमच्या बाल्कनीत, टेरेसवर, खाली सोसायटीमध्ये किंवा रस्त्यांवर शेकोट्या पेटवू शकत नाही आणि पेटवली तर दंड भरावा लागणार आहे. पण पुण्यात शेकोटी पेटवण्यास बंदी का लावण्यात आले सांगतो. वाढत्या थंडीपासून बचाव करण्यासाठी जागोजागी शेकोट्या पेटू लागल्यात. अनेक सोसायटींमध्ये रात्रीच्या वेळी सुरक्षा कर्मचाऱ्यांकडून शेकोट्या पेटवल्या जातात. पण आता महापालिकेच्या या अजब निर्णयामुळे शेकोटी पेटवता येणार नाही. त्यामुळे रात्री किंवा दिवसा उघड्यावर काम करणाऱ्यांवर थंडीत कुडकुडण्याची वेळ आली. ही बंदी लावण्याचं कारण म्हणजे या शेकोट्या पेटवताना लाकूड, कचरा किंवा कोळसा जाळला जात असल्याने यामधून निर्माण होणाऱ्या धुरांमुळे शहरात हवा प्रदूषण वाढत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याने आयुक्त नवल किशोर राम यांनी शहरात शेकोट्या पेटवण्यास बंदी घालण्याचे आदेश दिलेत. हवा प्रदूषणामुळे केवळ वातावरणामध्ये बदल होत नाहीये, तर याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर देखील होतोय. शेकोट्यातून बाहेर पडणारा धूर, कार्बन मोनॉक्साईड, PM10 आणि PM2.5 आणि अन्य हानिकारक वायूंचं उत्सर्जन होऊन श्वसनावर परिणाम होतो, ज्यामुळे दमा, अस्थमा आणि इतर श्वसन रोगांचा धोका वाढतोय. शहरातील हवा गुणवत्तेत सुधारणा करण्यासाठी केंद्र तसेच राज्य शासनाने हवा प्रदूषणाला नियंत्रित करण्यासाठी विविध कायदे आणि नियम बनवले. त्यानुसार उघड्यावर कोळसा, जैविक पदार्थ, प्लास्टिक, रबर आणि इतर कचरा जाळण्यास मनाई केले. कोणी या नियमांचं उल्लंघन करताना आढळलं तर त्याच्यावर महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा प्रशासनाने दिलाय. एकीकडे पुण्यामध्ये इतके कन्स्ट्रक्शन सुरू आहेत, त्या सिमेंट आणि धुळीमुळे आधी शहरात प्रदूषण सुरू आहे, दुसरीकडे रस्त्यावरून धूर ओकत वाहनं सुसाट धावतात. या सगळ्यांना नियम लावण्याऐवजी प्रशासन शेकोट्या पेटवण्यास बंदी घालतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.